गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
इंडियन मेडिकल असोसिएशनच्या पंढरपूर शाखेच्या नवीन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा नुकताच पंढरपुरात IMA hall येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. इंडियन मेडिकल असोसिएशन म्हणजेच IMA ही भारतातील आधुनिक वैद्यकशास्त्राच्या डॉक्टरांची सर्वात मोठी प्रतिनिधी संघटना आहे, जी डॉक्टरांच्या हिताची तसेच समुदायाच्या कल्याणाची काळजी घेते. मागील काही वर्षात इंडियन मेडिकल असोसिएशनच्या पंढरपूर शाखेनं अनेक विधायक उपक्रम राबवलेत. यावेळी प्रथमच इंडियन मेडिकल असोसिएशन पंढरपूरच्या अध्यक्षपदाचा मान प्रथमच महिला सदस्यास मिळाला असून डॉक्टर ऋतुजा गोळवलकर उत्पात यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर उपाध्यक्ष डॉक्टर दीपा गुंडेवार, सचिव डॉक्टर शुभांगी तनपुरे, कोषाध्यक्ष doctor Shriraj Kane, doctor Abhijit Patil, doctor Sneha Ronge, doctor Eknath Bodhale, doctor Chandrakant Magar, doctor Amit Gundewar, doctor Sayali Lad, doctor Sharmili Shahapure, doctor Priya Bhinge, doctor Prerna Devkate, doctor Sharon Bhopatkar, doctor Karan Vohra, doctor Amit Pawle, doctor Vijaykumar Sarde, doctor Saurabh Thaware, doctor Sachin Pawar यांचाही शपथविधी उत्साहात संपन्न झालाय. या प्रसंगी IMA चे नवनिर्वाचित राज्याध्यक्ष डॉक्टर संतोष कुलकर्णी, माजी राज्य उपाध्यक्ष doctor Jyoti Chidgupkar, Maharashtra Indian medical असोसिएशनच्या स्टेट ॲक्शन टीमचे कॉन्व्हेनर डॉक्टर पंकज गायकवाड, माजी अध्यक्ष डॉक्टर शीतल शहा, माजी उपाध्यक्ष डॉक्टर संजय देशमुख आणि पंढरपूर IMA चे इतर सर्व मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर ऋतुजा गोळवलकर उत्पात यांची इंडियन मेडिकल असोसिएशनच्या पंढरपूर शाखेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जातोय.